चला कार्तिकी एकादशीला जाऊ आपण आळंदीला. चला कार्तिकी एकादशीला जाऊ आपण आळंदीला. धरा आळंदीची वाट हो माऊली देतात भेट. धरा आळंदीची वाट हो माऊली देतात भेट. चला कार्तिकी एकादशीला जाऊ आपण आळंदीला. चला कार्तिकी एकादशीला जाऊ आपण आळंदीला. धरा आळंदीची वाट हो माऊली देतात भेट. धरा आळंदीची वाट हो माऊली देतात भेट. माऊलीचा समाधी सोहळा वारकऱ्यांनी पहावा डोळा. माऊलीचा समाधी सोहळा वारकऱ्यांनी पहावा डोळा. सोडा संसाराची गाठ हो माऊली देतात भेट. सोडा संसाराची गाठ हो माऊली देतात भेट. चला कार्तिकी एकादशीला जाऊ आपण आळंदीला. चला कार्तिकी एकादशीला जाऊ आपण आळंदीला. दर आळंदीची वाट हो माऊली देतात भेट. दर आळंदीची वाट हो माऊली देतात भेट. इंद्रायणीचा हे घाट हो माऊली देतात भेट. इंद्रायणीचा हे घाट हो माऊली देतात भेट. चौऱ्याऐंशी सिद्ध भेटी सिद्धेश्वराचं मंदिर. चौऱ्याऐंशी सिद्ध भेटी सिद्धेश्वराचं मंदिर. चला कार्तिकी एकादशीला चला जाऊ आपण आळंदीला. चला कार्तिकी एकादशीला जाऊ आपण आळंदीला. धरा आळंदीची वाट हो माऊली देतात भेट. धरा आळंदीची वाट हो माऊली देतात भेट. बगवी पताका खांद्यावरी आले साधू Sant वारकरी. बगवी पताका खांद्यावरी आले साधू Sant वारकरी. जाऊन बघावे सिद्ध भेट हो माऊली देतात भेट. जाऊन बघावे सिद्ध भेट हो माऊली देतात भेट.
चला कार्तिकी एकादशीला जाऊ आपण आळंदीला. चला कार्तिकी एकादशीला जाऊ आपण आळंदीला. धरा आळंदीची वाट हो, माऊली देतात भेट. धरा आळंदीची वाट हो, माऊली देतात भेट. इंद्रायणीच्या काठाला भजन कीर्तनाचा सोहळा. इंद्रायणीच्या काठाला भजन कीर्तनाचा सोहळा. द्वारका माई उभी कीर्तनात हो, माऊली देतात भेट. द्वारका माई उभी कीर्तनात हो, माऊली देतात भेट. चला कार्तिकी एकादशीला जाऊ आपण आळंदीला. चला कार्तिकी एकादशीला जाऊ आपण आळंदीला. धरा आळंदीची वाट हो, माऊली देतात भेट. धरा आळंदीची वाट हो, माऊली देतात भेट. धरा आळंदीची वाट हो, माऊली देतात भेट. धन्यवाद माऊली. जय हरी विठ्ठल.